स्वागत आहे मंदिर यात्रा विथ निकुराज या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत मौनी अमावस्याची संपूर्ण माहिती, व्रत, महत्त्व, कथा व उपाय. वर्षातील असा एक दिवस ज्या दिवशी शब्दांपेक्षा मौन जास्त प्रभावी असतं. एका दिवसाचं मौन तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. तो दिवस म्हणजेच मौनी अमावस्या. मौनी अमावस्या म्हणजे काय? वर्षातील एक असा पवित्र दिवस ज्या दिवशी मौन हेच सर्वात मोठं साधन ठरतं. तो दिवस म्हणजेच मौनी अमावस्या. माघ महिन्यात येणारी अमावस्या मौनी अमावस्या या नावाने ओळखली जाते. मौनी म्हणजेच मौन पाळणारा, अमावस्या म्हणजेच चंद्रदर्शन नसलेली तिथी. या दिवशी मन, वाणी आणि शरीर तीनही स्तरांवर शुद्धी साधण्याचा हा अत्यंत पवित्र योग मानला जातो. मौनी अमावस्येच्या दिवशी केलेले मौन, स्नान, जप, तप, दान हे हजारो यज्ञाच्या फळाइतके पुण्य देणारे असते. या दिवशी मनुष्य स्वतःकडे पाहतो, स्वतःच्या चुकांचा विचार करतो आणि आत्मशुद्धीचा मार्ग स्वीकारतो. पवित्र स्नानाचे महत्त्व. मौनी अमावस्या सूर्योदयापूर्वी पवित्र नदीत किंवा घरच्या घरी स्नान करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. विशेषतः गंगा, गोदावरी, कृष्ण, कावेरी, नर्मदा या नद्यांमध्ये स्नान केल्यास पापक्षालन, पितृतृप्ती, आयुष्याला सकारात्मक दिशा मिळते असे मानले जाते. मौन पाळण्याचे आध्यात्मिक महत्त्व. या दिवशी मौन पाळणे म्हणजेच फक्त न बोलणे नाही, तर मनातील अशांततेवर विजय मिळवणे होय. मौनामुळे मन स्थिर होते, विचार शुद्ध होतात, अहंकार कमी होतो, आत्मिक ऊर्जा वाढते. कमीत कमी सूर्योदयापासून दुपारपर्यंत मौन पाळण्याचा संकल्प घ्यावा. जप, तप आणि साधना. मौनी अमावस्येच्या दिवशी नामस्मरण, जप आणि ध्यान याला विशेष महत्त्व आहे. जपासाठी उपयुक्त मंत्र: ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणा, राम राम, ओम नमो भगवते वासुदेवाय. या दिवशी केलेला जप अनेक जन्मांचे संस्कार शुद्ध करतो असे संत सांगतात. दानाचे महत्त्व. मौनी अमावस्येला गरजू व्यक्तींना दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. दानासाठी योग्य वस्तू अन्न, वस्त्र, तीळ, धान्य, उबदार कपडे, दक्षिणा हे करू शकता. दान केल्याने पुण्यसंचय वाढतो, ग्रहदोष कमी होतात, जीवनात सुख शांती नांदते. मौनी अमावस्या पितरांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी तर्पण, पिंडदान, पितरांचे स्मरण केल्यास पितृदोष शांत होतो आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबात समृद्धी येते.
मौनी अमावस्या म्हणजेच फक्त एक तिथी नाही, तर स्वतःशी संवाद साधण्याचा पवित्र दिवस आहे. या दिवशी थोडे मौन, थोडी साधना आणि थोडे दान केले तरी जीवनात मोठे सकारात्मक परिवर्तन घडते. मौनी अमावस्येचे धार्मिक महत्त्व. धार्मिक ग्रंथानुसार मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू योग निद्रेत असतात. या काळात सृष्टीचे संचालन दैवी नियमांनुसार अत्यंत सूक्ष्म पातळीवर घडत असते. याच दिवशी अनेक साधू संत, ऋषीमुनी मौन तपस्या आणि ध्यानधारणेमध्ये पूर्णपणे लीन होतात. कारण हा दिवस अंतर्मुख होण्यासाठी, आत्मचिंतनासाठी आणि आत्मशुद्धीसाठी अत्यंत योग्य मानला जातो. पितृदेवांशी संबंधित महत्त्व. धर्मशास्त्रांनुसार मौनी अमावस्येच्या दिवशी पितृदेव पृथ्वीवर अवतरतात आणि आपल्या वंशजांकडून तर्पण, श्रद्धा व स्मरण यांची अपेक्षा करतात. या दिवशी जर श्रद्धेने पितरांचे स्मरण करून जलतर्पण, पिंडदान, ब्राह्मण भोजन किंवा दान केले तर पितृदेव प्रसन्न होतात आणि आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. मौनी अमावस्या पितृदोष निवारणासाठी अत्यंत श्रेष्ठ मानला जातो, तसाच प्रभावी दिवस मानला जातो. पितृदोषांमुळे कार्यात अडथळे येतं, आर्थिक समस्या येते, संततीसंबंधी अडचणी येतात, मानसिक अस्वस्थता जाणवते, अशा समस्या निर्माण होतात असे धर्मग्रंथ सांगतात. मात्र या दिवशी श्रद्धेने केलेले तर्पण व दान पितृदोष शमन करते आणि जीवनात सुख, शांती व स्थैर्य प्रदान करते. मौनी अमावस्येचे स्नानाचे महत्त्व. मौनी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात स्नान करणे अत्यंत पुण्यकारक व फलदायी मानले जाते. ब्रह्ममुहूर्त म्हणजेच सूर्योदयापूर्वीचा पवित्र काळ. यावेळी केलेले स्नान शरीरासोबतच मन आणि आत्म्याचीही शुद्धी करते. शक्य असल्यास या दिवशी गंगा, गोदावरी, कृष्णा, कावेरी, नर्मदा यांसारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. धार्मिक मान्यतेनुसार या नद्यांमध्ये स्नान केल्याने जन्मोजन्मीची पापे क्षीण होतात, पितृदेव तृप्त होतात, आरोग्य, आयुष्य व सौभाग्य वाढते. म्हणूनच मौनी अमावस्येचे नदी स्नान हे महाकुंभ स्नानाइतकेच पुण्यदायी मानले जाते. घरी स्नान करताना काय करावे? जर पवित्र नदीत जाणे शक्य नसेल तर घरीच श्रद्धेने स्नान करणेही तितकेच फलदायी ठरते. स्नानाच्या पाण्यात थोडे तीळ, काही थेंब गंगाजल, एक तुळशीचे पान घालावे. स्नान करताना डोळे मिटून मन शांत ठेवावे आणि अंतःकरणातून म्हणावे, ओम नमो नारायणाय.
हा मंत्र म्हणत स्नान केल्यास मनातील नकारात्मकता दूर होते आणि दैवी कृपा प्राप्त होते. स्नानानंतर स्वच्छ साधे वस्त्र परिधान करावे. घरातील देव्हाऱ्यात दीप प्रज्वलित करावा. विष्णू किंवा आपल्या इष्टदेवाचे स्मरण करावे. शक्य असल्यास मौन पाळावे. यामुळे स्नानाचे पुण्य अनेक पटींनी वाढते. मौन व्रताचे खरे महत्त्व. मौन म्हणजे फक्त न बोलणे नव्हे. मौन म्हणजे स्वतःच्या मनावर नियंत्रण मिळवणे, आतल्या गोंगाटाला शांत करणे आणि आत्म्याशी संवाद साधणे. मौन म्हणजे वाईट विचारांवर नियंत्रण, राग, द्वेष आणि अहंकाराचा त्याग, मन, बुद्धी व भावना शुद्ध करणे, आत्मिक शांतीचा अनुभव घेणे. जेव्हा शब्द थांबतात तेव्हा विचार स्पष्ट होतो आणि अंतःकरणात शांतीचा प्रकाश पसरतो. धर्मग्रंथ सांगतात, मौन पाळल्याने संचित कर्माचा भार हलका होतो. साधू संत, ऋषीमुनी महत्त्वाच्या साधनेपूर्वी मौनाचा स्वीकार करतात, कारण मौनातूनच खरी साधना सुरू होते. मौन व्रताचे फायदे. एका दिवसाचे मौन व्रत मन शांत करते, बुद्धी स्थिर करते, आत्म्याला शुद्ध करते, नकारात्मक ऊर्जा दूर करते. म्हणूनच मौनी अमावस्येला, मौन व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. मौन कसे पाळावे? शक्य असल्यास सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पूर्ण मौन पाळावे. जर पूर्ण मौन शक्य नसेल तर अनावश्यक बोलणे टाळावे, वादविवाद टाळावेत, कटू शब्द वापरू नयेत, मनात नामस्मरण सुरू ठेवावे. हे सुद्धा मौनाचेच एक रूप आहे. मौनी अमावस्येचे व्रत कसे करावे? ब्रह्ममुहूर्तात उठावे. मौनी अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठणे अत्यंत शुभ मानले जाते. यावेळी वातावरण सात्विक असते आणि साधनेला विशेष फळ मिळते. पवित्र स्नान करावे. स्नान करताना पाण्यात थोडे तीळ, गंगाजल व तुळशीचे पान घालावे. स्नानामुळे शरीर, मन व आत्मा तीनही स्तरांवर शुद्धी होते. स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. स्नानानंतर स्वच्छ आणि साधी सात्विक कपडे परिधान करावे. पिवळे किंवा पांढरे वस्त्र विशेष शुभ मानले जातात. मौनव्रताचा संकल्प करावा. देव्हाऱ्यासमोर उभे राहून मन एकाग्र करून मौनव्रताचा संकल्प घ्यावा. संकल्प मंत्र. आज मौनी अमावस्येच्या पवित्र दिवशी मी श्रद्धेने मौन, जप, उपवास व दान करीत आहे. ईश्वर कृपेने माझे मन, बुद्धी व आत्मा शुद्ध होवो. इष्टदेवाची पूजा करावी. आपल्या परंपरेनुसार भगवान विष्णू, शिव, दत्तात्रय यांची श्रद्धेने पूजा करावी. पूजेत तुळसपत्र, बेलपत्र, अक्षदा, तीळ हे अर्पण करावे.
तसेच दीप प्रज्वलन करावे. शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दीप प्रज्वलित करावा. दीप म्हणजेच अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. पूजेनंतर शांत चित्ताने जप करावा. जपासाठी श्रेष्ठ मंत्र ओम नमो नारायणा, ओम नमः शिवाय, गायत्री मंत्र. जप करताना मौन पाळावे आणि मनात सतत ईश्वराचे स्मरण ठेवावे. मौनी अमावस्येला उपवास कसा करावा? मौनी अमावस्येच्या दिवशी उपवासाला विशेष धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व आहे. हा उपवास फक्त अन्नत्याग नसून इंद्रिय निग्रह व मनशुद्धीचा मार्ग आहे. उपवासाचे प्रकार. पूर्ण उपवास, दिवसभर अन्न न घेता फक्त पाणी किंवा मंत्रजपावर राहणे. हा उपवास शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम व्यक्तींनीच करावा. दुसरं म्हणजेच फलाहार उपवास. फळे, सुकेमेवे, दूध, ताक. हा उपवास सर्वसामान्य भक्तांसाठी सोप्या व सुरक्षित स्वरूपाचा आहे. तिसरं म्हणजेच साधा आणि सात्विक उपवास. त्यामध्ये दूध, फळे, साबुदाणा, शेंगदाणे या प्रकारात शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते आणि उपवास टिकवणे सोपे जाते. मौनी अमावस्येला खालील गोष्टी कठोरपणे टाळाव्यात. मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण, तंबाखू व नशायुक्त पदार्थ, वादविवाद, कटू बोलणे टाळावे, कारण या गोष्टी मन अशांत करतात आणि उपवासाची पवित्रता नष्ट करते. शक्य असल्यास मौन पाळावे, सतत नामस्मरण करावे, क्रोध व अहंकार टाळावा, गरजूंना दान करावे. उपवास जितका साधा तितकाच तो ईश्वराला प्रिय मानला जातो. मौनी अमावस्येची पौराणिक कथा. मौनी अमावस्येच्या पवित्र दिवशी राजा हरिश्चंद्राने पूर्ण मौन व कठोर तपस्या स्वीकारली होती. राजा हरिश्चंद्र सत्य, संयम आणि धर्मनिष्ठेचे जिवंत प्रतीक मानले जातात. परंतु त्यांच्या जीवनात एक काळ असा आला जेव्हा संकटांनी त्यांची कठोर परीक्षा घेतली. ऋषी विश्वामित्रांच्या परीक्षेमुळे राजा हरिश्चंद्रांना आपले राज्य गमवावे लागले, पत्नी व पुत्रांपासून दूर जावे लागले. या अत्यंत कठीण परिस्थितीतही राजा हरिश्चंद्रांनी सत्याचा मार्ग सोडला नाही. मौनी अमावस्येच्या दिवशी राजा हरिश्चंद्रांनी संपूर्ण मौन पाळून ईश्वराचे स्मरण केले. ना तक्रार, ना आक्रोश, ना कटू शब्द, फक्त मौन, संयम आणि श्रद्धा. या मौन तपस्येमुळे त्यांचे मन शुद्ध झाले, बुद्धी स्थिर झाली आणि आत्म्याला अद्भुत बळ प्राप्त झाले. राजा हरिश्चंद्रांच्या सत्यनिष्ठेने देवही प्रसन्न झाले. अत्यंत कठीण संकटातून त्यांच्या जीवनात हळूहळू परिवर्तन घडले.
गमावलेले राज्य परत मिळाले, कुटुंब पुन्हा एकत्र झाले, वैभव व प्रतिष्ठा प्राप्त झाली. हे सर्व सत्य, संयम आणि मौनाच्या शक्तीने शक्य झाले. ही कथा आपल्याला सांगते की मौन हे दुर्बलतेचे लक्षण नाही. संकटात संयम राखणे हीच खरी साधना आहे. सत्य व श्रद्धा कधीही व्यर्थ जात नाही. मौनी अमावस्या आपल्याला हीच शिकवण देणारे अत्यंत पवित्र दिवस आहे. जिथे शब्द थांबतात तिथे ईश्वर बोलतो. राजा हरिश्चंद्राच्या जीवनाप्रमाणेच जर आपणही मौनी अमावस्येच्या दिवशी मौन, संयम आणि श्रद्धा स्वीकारली तर जीवनात अद्भुत परिवर्तन नक्कीच घडू शकते. मौनी अमावस्येचे लाभ. मौन व साधनेमुळे मनातील गोंधळ शांत होतो. ताणतणाव, चिंता आणि भीती हळूहळू दूर होतात आणि मनाला खोल शांततेचा अनुभव येतो. त्यामुळे मानसिक शांती प्राप्त होते, नकारात्मकता नष्ट होते. मौनी अमावस्येच्या दिवशी केलेले स्नान, जप व मौन मनातील नकारात्मक विचार, दुःख, राग व नैराश्य नष्ट करण्यास मदत करतात. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढतो. पितृदोष शांती होते. या दिवशी तर्पण, दान व पितरांचे स्मरण केल्यास पितृदेव प्रसन्न होतात. त्यांच्या कृपेने पितृदोष शमन होतो आणि कुटुंबावर आशीर्वादाचा वर्षाव होतो. धर्मशास्त्रानुसार मौनी अमावस्येला केलेले स्नान, दान, जप व उपवास अनेक यज्ञांच्या फळांइतके पुण्य प्रदान करतात. हा पुण्यसंचय आयुष्यभर साथ देतो. मौनी अमावस्या म्हणजेच शब्दांपासून थोडा विराम घेऊन आत्म्याशी संबंध साधण्याचा पवित्र दिवस आहे. या दिवशी श्रद्धेने केलेली साधी कृतीसुद्धा जीवनात मोठे सकारात्मक परिवर्तन घडवू शकते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मंदिर यात्रा विथ निकुराज या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.